राज्यातले गडकोट किल्ले हे छत्रपती शिवरायांच्या इतिहासाचे आणि पराक्रमाचे साक्षीदार आहेत. गड किल्ल्यांच्या माध्यमातूनच स्वराज्याचा इतिहास नव्या पिढीपर्यंत पोहोचतोय. दिवाळीच्या माध्यमातून या गडकिल्ल्यांची प्रतिकृती निर्माण करून नव्या पिढीपर्यंत आपला जाज्वल्य इतिहास पोहोचवण्यासाठी तरुण मंडळं कार्यरत असतात. त्यांच्या कार्याला प्रोत्साहन देण्यासाठी बी न्यूजनं किल्ले दिवाळीचे ही मालिका आजपासून सुरू केली आहे. त्यामध्ये पहिल्या भागात आपण पाहणार आहोत कोल्हापुरातील संध्यामठ तरुण मंडळाच्या मावळ्यांनी साकारलेली जावळी तालुक्यातील प्रतापगडाची प्रतिकृती. चाळीस फूट लांब, वीस फूट रुंद आणि चार फूट उंचीचा हा देखणा किल्ला पाहण्यासाठी संध्यामठ मंडळाच्या हॉलमध्ये गडप्रेमींची मोठी गर्दी होतीये. दरम्यान खासदार dhananjay mahadik यांनी हा किल्ला पाहून शिवप्रेमींचं कौतुक केलं.
मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी. मावळ जाग झालं र, तांबड फुटलं भगवजी हा. गुलामी अंधार फिट, सूर्य शिवबा उगवजी.
छत्रपती शिवरायांनी सह्याद्रीच्या भक्कम साथीनं आणि गडकिल्ल्यांच्या बळावर स्वराज्य मिळवलंय, वाढवलंय आणि राखलंय. हेच गडकिल्ले साडेतीनशे वर्षांनंतरही छत्रपती शिवरायांचं आणि मराठ्यांचं कर्तृत्व सांगतायत. पुढील पिढ्यांना युगपुरुष छत्रपती शिवाजी महाराज, संभाजीराजे आणि मावळे यांचा इतिहास समजावा या उद्देशानं गेल्या अनेक वर्षांपासून दीपावलीच्या कालावधीत गडकिल्ल्यांच्या प्रतिकृती उभारल्या जातात. यंदाही Kolhapur शहरासह विविध ठिकाणी वेगवेगळ्या किल्ल्यांच्या अत्यंत सुंदर अशा प्रतिकृती उभारल्या आहेत. कोल्हापुरातील संध्यामठ इथल्या तरुणांनी यंदा प्रतापगडची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे.
किल्ले बनवायच्या आधी आम्ही एक महिना आधी किल्ला कोणता ठर बनवायचा हे आम्ही मुला मुलांनी ठरवले. नंतर मग सुट्टीमध्ये आम्ही त्या किल्ल्याला भेट दिली व नकाशाप्रमाणे तो किल्ला पूर्ण भड घडवलेला आहे संध्यामठ हॉलमध्ये. तरी आम्हाला हा किल्ला बनवण्यासाठी एक महिन्याचा तरी कालावधी लागलेला आहे. यासाठी आम्हाला डंपरमधून एक डंपर वाळू, माती, परत किल्ल्याला लागणारा शाडू, परत प्लॅस्टर, परत ते आत घाल घा घातलेली भर, परत पोती ते सगळे घालायला आम्हाला आम्ही त्यात म्हणजे सगळ्या मुलांनी योगदान दिलेले आहे.
एक ऑक्टोबरपासून किल्ला निर्मितीच्या कामाला सुरुवात झाली. ऋतुराज नलवडे, रितेश चाळके, उत्कर्ष चव्हाण, आर्यन साळोखे, आदेश साळोखे, रुद्र नलवडे, श्रेयस नलवडे, आयुष नलवडे, सिद्धेश साळोखे, कौस्तुभ जगदाळे, राज पाटील, श्रेयस दळवी, वेदांत साळोखे, यश खाडे यांच्यासह गड आणि शिवप्रेमींनी एकत्र येत वीस दिवस परिश्रम घेऊन प्रतापगडची हुबेहूब प्रतिकृती साकारली आहे. एक डंपरपेक्षा अधिक दगड, विटा आणि माती गोळा करून हा सुबक किल्ला बनवलाय. प्रतापगडची हुबेहूब प्रतिकृती असलेला हा किल्ला शिवप्रेमींचं आकर्षण केंद्र बनला असून किल्ला पाहण्यासाठी इथं आबालवृद्धांची गर्दी होतीये. संग्राम डवंग, प्रथमेश सुतार, ओंकार भालकर, प्रवीण सुतार, मंदार सुतार, निहाल खाडे, हर्ष तोरसकर, श्रेयस मरळकर शिवप्रेमींचा किल्ला उभारणीत योगदान आहे. दरम्यान गुरुवारी खासदार dhananjay mahadik यांनी संध्यामठ मंडळाच्या हॉलला भेट देऊन किल्ल्याच्या प्रतिकृतीचं कौतुक केलं आणि किल्ला बनवणाऱ्या शिवप्रेमींचा सन्मान केला.